भारतीय जनता पार्टीचा सुरेश भाऊ खाडे तुम आगे बढ़ो. सार्वत्रिक निवडणूक आपल्या जिल्हा परिषद गणातील आज या ठिकाणी आपल्या आरग या गावातील आपली सभा, त्या सभेस आपल्या सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमचे नेते माननीय सुरेशभाऊ खाडे, आमचे परममित्र आणि महानगरपालिकेचे नगरसेवक भावी महापौर निरंजन भाऊ आवटी, आमचे बंधुतुल्य मित्र अतुलदादा माने नगरसेवक सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, सुरेश भाऊ पवार, बंडूदादा सरगर नगरसेवक, इतर सर्व मान्यवर, मंचावरील सर्व उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे मायबाप जनता, मतदार बंधू भगिनी, आपल्या या मिरज विधानसभा क्षेत्राला आज येताना भाऊ एक काम कसं असावं, आपल्या भाऊंसारखं असावं. येताना एक रस्ते बघितले भाऊ. मी मिरजेत होतो, बेळंकीत सभा होती, लवकर या लवकर या चालू झालं, पण मी सांगत होतो की मी अजून मिरजेत आहे, मला पोचायला वेळ लागला. पण जो माणूस मला फोन करत होता तो म्हणणार, साहेब तुम्ही 10 मिनिटात मिरजेत नाही इथे. रस्ता असला भाऊनी केलाय ना, तर थुईकन गाडी जाते. काम असं पाहिजे एकदम धारेसारखं. एवढे रस्ते, एवढ्या विकास कामाची गंगा आपल्या विधानसभा क्षेत्रात भाऊ तुम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या प्रयत्नातून झाले. असा आमदार आमच्या विधानसभा क्षेत्राला लाभला, आमच्या सारख्या तरुण पिढीला लाभला, आमचं भाग्य समजतो भाऊ. खूप मस्त आणि चांगलं काम या ठिकाणी केलं. गेल्या लोकसभेला आपण याच ठिकाणी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटलांचा प्रचार केला, तिथं रस्ता नव्हता. आता आलो तर बघितलं तर कॉन्क्रीट प्रीमिक्स रस्ता. असे रस्ते भाऊ तुमच्या मार्गदर्शनाखाली, आणि हे सगळं करायला, त्या सगळ्या गोष्टी करायला भारतीय जनता पार्टी. काँग्रेस सोबत राहिलो, जरा वॉइस कमी कर, काँग्रेस सोबत राहिलो 5 वर्ष काँग्रेसचा नगरसेवक म्हणून महानगरपालिकेत काम करायला बघितलं. ह्या मायबाप जनतेनं आपल्याला निवडून दिलं, ह्या मायबाप जनतेची आपण सेवा केली पाहिजे ह्या उद्देशानं मी महापालिकेत गेलो होतो. पण तिथं गेल्यानंतर ना तिथे गेल्यानंतर ना भाऊ निधी अभावी काय करू शकलो नाही, पण सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्फत 40 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मला मिळाला आणि मी माझ्या मायबाप जनतेची सेवा करतो. त्या माणसानं मला कधी विचारलं नाही की तू कुठल्या पक्षाचा आहेस, कुठल्या समाजाचा आहेस, कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहेस. सुरेश भाऊ खाडे पालकमंत्री झाले, त्यांच्याकडून सुद्धा मला 50 कोटी रुपयाचा निधी आमच्या 11 नंबर प्रभागासाठी मिळाला. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, आभार मानतो. ही भारतीय जनता पार्टीची ताकद आहे मायबाप. तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता आपल्या राज्यात आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता काल परवा महानगरपालिकेत सुद्धा आली आणि त्याच भारतीय जनता पार्टीची सत्ता या झेडपीवर सुद्धा या ठिकाणी येणार, यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे आपल्या या झेडपी गणातली जे आपले उमेदवार असतील ते भारतीय जनता पार्टीचे तुम्ही ताकदीने निवडून द्यायला पाहिजे, एवढी एक माफक अपेक्षा घेऊन मी तुमच्या समोर आलो. साहेब, आपल्या या भागातील कष्टकरी मायबाप जनता ही आमचा धनगर समाज खास करून कुणावर पण असं ओपन प्रेम करतो. गेल्या वेळी खासदारांवर आम्ही लय प्रेम केलं, केलं का नाही सगळ्यांनी? तुम्ही खासदाराकडे काम घेऊन गेला, कुणाकुणाच काम केले खासदारांना दाखवा. काँग्रेस सोडायला कारण भाऊ ह्यांना काम माहित नाही, ह्यांना ह्यांच्या संस्था, ह्यांच्या पतसंस्था, दूध संस्था, बँका, ह्यांची कारखाने ह्यातनं सवडच मिळत नाही माणसांसाठी. त्यामुळे माणसाला व्हॅल्यू फक्त 5 वर्षात एकदा इलेक्शन पुरती असते. आम्ही स्वाभिमानी माणसं आहे, आम्हाला जिथं स्वाभिमानाने लोक बसवतील तिथं थांबतोय, जिथं स्वाभिमान नाही तिथं डावलून आम्ही दुसरीकडे जातो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे जिथं तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ दिलं जातं, ताकद दिलं जातं. म्हणून मी भारतीय जनता पार्टी संघ जॉईन झालो, मी भारतीय जनता पार्टीत आलो आणि मी माझं भाग्य समजतो की तुमच्यासारखे नेते या ठिकाणी मला त्या ठिकाणी मिळाले. खासदाराचं दुसरं काय नसतंय, नुसतं लोकांवर टीका करायचं, कॉन्ट्रॅक्टर हे ते काय काय सांगून गेलं, कॉन्ट्रॅक्टर आहे, ह्याच्यावर काय कॉन्ट्रॅक्टर कमी, ह्यांची सगळी टीम कॉन्ट्रॅक्टर लेवलची आहे. सगळ्या कॉन्ट्रॅक्टराचा अध्यक्षच हो, सगळ्याला गोळा करून बसायचं, सगळ्याची टक्केवारी गोळा करायची. टक्केवारी गोळा करायला सुद्धा आमच्यासारखा कार्यकर्ता नाही, ह्याचा भाऊच बसवला यांनी. दुसरा नको, आमच्याच घरात सगळं पाहिजे, दुसरं कुणाला गोळा आलं नाही पाहिजे, सगळं मिळून माझ्याच ताटात माझ्याच घरात आलं पाहिजे. गोरगरिबाला न्याय कधी आयुष्यात त्या घराण्याने दिला नाही. मी लय पळालो, मला वाटलं कुठंतरी न्याय मिळेल आपल्याला. पळवून पळवून भाऊ सांगली जिल्ह्यातलं असं एक गाव नसेल मी तिथे, इथं सुद्धा होतो, मी खुर्च्या बिडच्या उचलत होतो. ह्या चहाच्या दुकानात चहा पिलाय मी, मला चांगला आठवतो. ह्या वरती मिटिंग होती, इथनं खाली आलो, इथं उभा.
काय न्याय द्यायची भूमिका नाही भाऊ. 5 महिन्यात मी भारतीय जनता पार्टी संघ जॉईन झालो. भाऊ असतील, सुधीरदादा असतील, पालकमंत्री साहेब असतील, मला बोलवून घेऊन या लोकांनी विचारपूस केली, तुझ्या वार्डात काय करायला लागतंय, कशा पद्धतीनं काय काय करायला लागतंय बघ, आम्ही तुझ्या संघ आहे. अशा नेत्यांसोबत तुम्ही आम्ही सगळेजण राहिलं पाहिजे, ताकदीनं भारतीय जनता पार्टी सोबत आपण राहिलं पाहिजे, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला लागलो. आता थोड्या वेळाने सभा आहे, इथं एक तर त्याचा खबरी 100% असणार, रेकॉर्डिंग करणार, ह्याच्यावर जाऊन तिथं बोलणार, परत उलट सुलट. महानगरपालिकेची इलेक्शन होती भाऊ, मी नगरसेवक होणार होतो का मी ह्याच्या घराण्याचा सगळा वारसा घेऊन माझं एक सगळे जी प्रॉपर्टी लुबाडणार होतो, माझ्यावर अखंड सांगली जिल्ह्यातील सगळी माणसं सोडली आहे. काय एखादा हमालाचं पोरग नगरसेवक झाला असतं, काय पोटात दुखत होतं काय? ह्याच्या गरीबातलं कोण वर गेलं नाही पाहिजे, ह्याच्याच घरातलं वर गेलं पाहिजे. तुम्हाला सगळ्याला शपथ आहे आपली, आमची धनगराची देव लय इरसाल आहे, लय खतरनाक देव आहे आपली यल्लमाई. नाही तर तुम्हाला यल्लमाई शपथ आहे सगळ्यासनी, भारतीय जनता पार्टीचं कमळ निवडून आलं पाहिजे इथं. आपली कमळासमोरची सगळ्या लोकांनी लक्षात ठेवायचं, कमळासमोरची चिन्हाची बटणं अशी दाबायची ही जातीयवादी किडा आहेत का नाही काँग्रेसवाली, हे तर आपल्या आरगत आली नाही पाहिजे. 5 वर्षात फिरवली नाही पाहिजे, सुटली नाही. आमची देवीच कडक आहे, देव आमचा लय इरसाल, एक डोंगरावर एक काटाडा, लय खतरनाक देव आहेत आमची. आणि सगळी देव आमची कोयतन कोराडीची आहेत, आमची देव हलका एक पण नाही. त्यामुळं.